राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी शक्यतो कुठल्याही कंपनीची प्रमोशन किंवा ॲडव्हर्टाइजमेंट मार्केटिंग करत नाही. भरपूर सारे शेतकरी मला म्हणतात की सर, तुम्ही वेगवेगळी माहिती देता. आता एक विशेष म्हणजे मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, मी माझ्या शेतात कोणती वाणं इथं लावण्याचा प्रयत्न करणार, किंवा त्याच्यासोबतच एक असा व्हिडिओ बनवला होता की यावर्षी नेमकं कोणते नवीन वेगवेगळे जे वाणं आहेत तर ते आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नवीन वाणासंदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु एक शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की सर, तुम्ही जे सांगताय किंवा हे जे नवीन वाण आहेत तर आम्ही आमच्या शेतामध्ये ट्रायल म्हणून लावू शकत नाही, तुम्ही तुमच्या शेतामध्ये ट्रायल म्हणून करा, किंवा आम्ही जी शेती करतोय तर ती ॲज अ ट्रायल म्हणून करत नाही. मित्रांनो, मी नेहमी नवीन नवीन काहीतरी वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या व्हिडिओमध्ये मी जे एक बायोसीड्स कंपनीचं 6001 म्हणजेच GHS 033 या नावाचं वाण सांगितलं होतं, तर ते सुद्धा मी माझ्या शेतामध्ये ट्रायल म्हणून लावणार आहे. मागच्याच वर्षी आलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मला सुद्धा या वाणाची जास्त काही आयडिया नाही, परंतु मीडियम सेगमेंटमधलं बोंड आहे आणि त्याच्यासोबत वेचायला सोपा आहे. 140-150 दिवसाच्या आसपास काढणीला येतो. चेनमध्ये जे बोंड आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे एक माझाच मित्र आहे, तर त्यांनी मला हे एक वाण सजेस्ट केलेलं होतं. लास्ट इयरलाच नवीन आलेलं आहे, अंकुर सीड्स कंपनीचं 888, एक मोठं टपोरं बोंड सेगमेंटमधलं हे वाण आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. उभाट वाढणार आहे मित्रांनो, जास्तीत जास्त फुटवा करताना आपल्याला पाहायला मिळतंय टपोऱ्या बोंड सेगमेंटमधले. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मला एक शेतकऱ्यांनी हे वाण सजेस्ट केलेलं होतं. मी वेगवेगळ्या शेतकऱ्यांशी नेहमी बोलत असतो, कॉन्टॅक्टमध्ये असतो. मी हे वाण बऱ्यापैकी 2-3 वर्षापूर्वी आलेलं आहे. श्रीरामा सीड्स कंपनीचं SRCH 639 या नावाचं हे एक नवीन वाण आहे. याचा प्लॉटचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय, लाईव्ह प्लॉटचा व्हिडिओ आहे. मी तो व्हिडिओ पाहिला आणि मला थोडं हे जे वाण आहे तर ते आवडलेलं पाहायला मिळतं. मोठं टपोऱ्या बोंडाच्या सेगमेंटमधलं हे वाण आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, हे जे नवीन तिन्ही जे वाणं आहेत तर यावर्षी मी माझ्या शेतामध्ये ॲज अ ट्रायल म्हणून लावतोय. जर तुम्ही आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलशी शेवटपर्यंत जुडून जर राहिले तर एका एकरामधून बऱ्यापैकी सरासरी आपण किती ॲव्हरेज, किती उत्पादनही घेऊ शकतो, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या आपल्या म्हणजे कापूस वेचणीच्या टायमाला मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेल. शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही वाहनाबद्दलचा तुमचा जर काही अनुभव असेल तर मला खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांचा लाभ होईल. मित्रांनो, निश्चितच आपल्याला काहीतरी नवीन दरवर्षी ट्रायल म्हणून करणं गरजेचं. आता मी पण भरपूर 3-4 वर्षापासून सेम रिपीट रिपीट त्याच त्याच ज्या काही व्हरायटी आहे, त्याच त्याच जे काही बियाणं आहे तर ते सांगत आलो होतो, परंतु आपल्याला अपग्रेड होणंसुद्धा तिथं गरजेचं आहे थोडंफार. आता हे जे पॅकेट मी लावतोय तर हे जास्त नाही लावते, एक एक दोन दोन पॅकेट तिथं लावण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे जुने जसं तुम्हाला सांगितलं 7067 लावतोय मी, त्याच्यासोबत राशी कंपनीची 659 लावतोय, 4708, त्याच्यासोबत जी आपली स्विफ्ट या नावाची व्हरायटी आहे तर ती सुद्धा ट्राय म्हणजे लावतोय यावर्षी. परंतु ह्या विशेष ट्रायल म्हणून मी यावर्षी व्हरायटी निवडलेला आहे. आपल्या चॅनलशी जर जोडून राहिले तर निश्चितच संपूर्ण माहिती भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. धन्यवाद.